नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या वर्षी योगायोग एक चांगला असा आलेला आहे की मंगळवारी गुढीपाडवा आहे, दुसऱ्या दिवशी चैत्रशुद्ध द्वितीया म्हणजेच पूर्ण दत्त अवतार स्वामी समर्थांचा प्रकट दिन आणि तो तर आपल्याकडे इथे मोठ्या प्रमाणात आपण साजरा करतो. तसंच गुरुवार आहे दुसऱ्या दिवशी आलेला आणि नित्य नियमाप्रमाणे आपल्याकडे वर्षभर दर गुरुवारी हा स्वामींचा आरती आणि कार्यक्रम हा चाललेलाच असतो. तर यावेळी सुद्धा आता आपल्याकडे दुसऱ्या दिवशी गुरुवारी पण एक कार्यक्रम आपण ठेवलेला आहे आणि तर त्याला आपलं सर्वांनी सकाळी आणि संध्याकाळी असं जरूर यावं अशी आपल्या सर्वांना विनंती.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे नारायणपेठ. आज आपण बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी श्री स्वामींचा प्रगट दिन सोहळा आहे. त्या संदर्भात आता या मठाचे प्रमुख DADAMAHARAJ आपल्याला त्या संदर्भात माहिती देते. मी दादांना सांगतो, प्रगट सोहळ्याची माहिती सांगाल.
श्री स्वामी समर्थ. आत्ताच नगरकर काका म्हणले की एक योगायोग चांगला आला की मंगळवारी गुढीपाडवा आहे, बुधवारी श्री स्वामी प्रगट दिन आहे आणि गुरुवारी आपली साप्ताहिक आरती आहे. तर 2 वर्षापूर्वी साधारण आपण आपल्या मंदिराचा रौप्य महोत्सव केला होता. त्यावेळेला असं 4 दिवस कार्यक्रम आपण ठेवले होते आणि त्या 4 दिवसामध्ये मंदिराचा इतिहास सांगितला होता. आणि आत्ता योगायोगाने आपल्याला 3 दिवस असा कार्यक्रम करायची संधी मिळते की मंगळवारी गुढीपाडव्याची आरती होणार आहे, बुधवारी प्रगट दिन म्हणून आरती होणार आहे आणि गुरुवारी साप्ताहिक आरती होणार आहे. तर आपल्या मंदिराचा जो हा सोहळा आहे जो गुढीपाडव्यापासून सुरू होणार आहे, गुढीपाडव्याला संध्याकाळीची आरती असेल नेहमीच, ती आरती झाल्यानंतर आपल्या महिलांतर्फे काही इथे भक्तिगीतं सादर केली जाणार आहे आणि त्याच्यानंतर जे स्वामींनी माझ्याकडनं लिहून घेतलं होतं की गीत रामायण ह्या धर्तीवरती काही स्वामी चरित्रामधली काही आपल्याला गोष्टी गाण्यांच्या रूपात सादर करता येतील का, गीत रामायणमधले ज्या गाण्याची चाल पण स्वामींच्या लीला, स्वामींची जन्मकथा असं काही सांगता येईल का, तर त्यानुसार अशी 7 गाणी तयार झालेली आहेत आणि त्या चालीबर हुकूम मला म्हणता येतील अशा पद्धतीने. तर त्यातलं पहिलं गाणं आपण गुढीपाडवा सादर करणार आहोत आणि त्याच्यानंतर स्वामी प्रगट दिन आणि त्याच्या पुढचा गुरुवार, अशी ती 3-3 म्हणजे एक पहिलं गाणं, त्याच्यानंतर पुढं 3 गाणी, त्याच्या पुढं 3 गाणी, एकूण 7 गाणी आहेत. आता प्रगट दिनाचा कार्यक्रम आपण दरवर्षी जसं आपल्याकडे करतो तशी इथे सकाळी स्वामींच्या मूर्तीला अभिषेक आहे. तो अभिषेक आपले एक युवा सेवेकरी आहेत अनिकेत शिंदे आणि त्यांच्या नववधू म्हणतात प्राची शिंदे, आपले जुने जे ज्येष्ठ सेवेकरी श्री सुनील पोरे, सौ हेमलता पोरे आणि आपला एक युवा सेवेकऱ्यांच्यापैकी आणखीन एक जण चिरंजीव ओंकार दामले असे 5 जण इथे अभिषेकाला बसणार आहेत त्या दिवशी. संध्याकाळी आपल्या सगळ्या भक्त मंडळींच्या विनंतीनुसार की एक रौप्य महोत्सवाचा जो पालखी सोहळा झाला होता तसा पालखी सोहळा एकदा परत करा म्हणून यावेळेला आपण बँड भजनी मंडळ यांच्यासह पालखी सोहळा आपण आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्याची मिरवणूक इथून बरोबर दुपारी 4:30 वाजता सुरुवात होईल. 4:30ला इथून सुरुवात झाल्यानंतर आपण केळकर रस्ता जो आहे बाहेर तिथून माती गणपती, केसरीवाडा, रमणबाग शाळा, रमणबाग शाळेपासून खाली मुठेश्वर मंडळ, परत नारायणपेठ पोलीस पाठीमागून बालाजी मंदिर जे आहे तिथे आणि परत आपला हा या मंदिरापर्यंत असा तो त्याचा मार्ग असेल. तो जवळ 2 तासाचा मार्ग असेल, तो 2 तास तो सोहळा चालेल. म्हणजे 6:30 वाजता इथे आरती होईल. 6:30 ते 7 आरती. 7 नंतर जसं मी आत्ता म्हणलं की गाण्याच्या माध्यमातून प्रबोधन पण, म्हणजे त्या गाण्यांच्या जो काही आशय असेल तो सांगण्याचा प्रयत्न म्हणजे निरूपण थोडक्यात, ते एक सगळं एक गाणं घेतलं की निरूपण असं करत आणि 8ला महाप्रसाद आपला कार्यक्रम नेहमी पण सुरुवात होईल. दरवर्षी साधारण 1,500-1,000 भक्त असतात महाप्रसादाला. तो अंदाज धरून आपण यावर्षी तशी सोय केलेली आहे. तर जवळ 10 वाजेपर्यंत 8 ते 10 आणि गुरुवारी परत जी साप्ताहिक आरती असते त्या साप्ताहिक आरतीच्या नंतर परत प्रबोधनाच्या वेळी हे परत गाण्याचा कार्यक्रम, त्याच्यातनं परत निरूपण आणि त्याच्यानंतर महाप्रसाद. गुढीपाडव्याला मर्यादित प्रसाद आहे, पण बुधवारी प्रगट दिन आणि गुरुवारी आपली साप्ताहिक आरती त्याला महाप्रसाद असेल. तर मी आपल्या ह्या मंदिरातर्फे मंदिराचा संस्थापक अध्यक्ष म्हणून सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण करतो की आपण बुधवार गुरुवार ह्या दिवशी आपल्या जमेल त्या वेळेमध्ये इथे येऊन स्वामींच्या दर्शनाचा आणि सेवेचा लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.